यवतमाळ Amravati महामार्गावर असलेल्या नेर तालुक्यातील उत्तर वाढोणा येथील देवानंद खांदवे यांच्या शेतात यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी अमोल येडगे यांनी एनर्जी केन बेलाची लागवण केली. या कार्यक्रमाचे आयोजन Ner farmer producer company private limited यांच्याकडून करण्यात आले. तसेच यवतमाळ जिल्ह्यात व्हितारा कंपनीने 1000 कोटी रुपयांचा बायोडिझेल बायोप्लास्टिकसाठी नेर फार्मर कंपनीची निवड करण्यात आली. कंपनीला लागणारा फीड स्टॉक सप्लाय हा नेर कंपनी मार्फत होणार आहे, असे संबंधितांकडून जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत सांगण्यात आले. नेर फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी अमोल येडगे हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा कृषी अधीक्षक यवतमाळचे कोळपकर, नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर, नेर तालुका कृषी अधिकारी बिरारीस, मंडळ मंडळाधिकारी पुरुषोत्तम गोडे, नेर फार्मर कंपनीचे अध्यक्ष शंकर चव्हाण उपस्थित होते. अमोल येडगे यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर जिल्हा दंडाधिकारी अमोल येडगे आणि नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच इतरही मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकरी मुरलीधर ईश्वरकर, अर्जुन तायडे, बाळू कोल्हे, संदीप खोब्रागडे, अरविंद शेंदुरकार, सचिन घरडे, विजय ठाकरे, रवींद्र चव्हाण, विजय सरे, सागर काळबांडे, संतोष कोल्हे, अमोल माहुरे, हेमंत पन्नासे, निलेश राजूरकर, अमोल राजूरकर, मुस्ताक शेख आणि अन्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन नेर फार्मर कंपनीचे संचालक विष्णुकांत तायडे, ज्ञानेश्वर ढबाले, रुपेश कांबळे, जयमाला खडसे, हर्षलता गायकवाड, ज्ञानेश्वरी भोयर, कंपनीचे CEO Gajanan Rajurkar यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तायडे यांनी केले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.